शिबिराच्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित आपल्या मंडळाचे अध्यक्ष विकासजी पवार, स्वागताध्यक्ष कृष्णकुमारजी गोयल साहेब, शिरीषराव, त्याचबरोबर कसबा गणपतीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक श्रीकांतजी शेटे, उपस्थित सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, पुणे शहरामध्ये गणेशोत्सवाला एक आगळं वेगळं महत्त्व आहे आणि जगाच्या पाठीवरती पुण्यातला गणेशोत्सव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गणपती मंडळाचा कार्यकर्ता हा या गणेशोत्सवाच्या निमित्ताने, म्हणजे जरी उत्सव दहा दिवसाचा असला तरी या दहा दिवसाच्या उत्सवामध्ये एक ऊर्जा घेऊन वर्षभर समाजासाठी काम करणारा गणपती मंडळाचा कार्यकर्ता असतो. मग आपल्या तुळशीबाग मंडळामध्ये सुद्धा असे अनेक कार्यकर्ते आहेत की जे आपण पाहिलं की वर्षभर काही ना काहीतरी माध्यमातून सक्रिय असतात आणि समाजाला जे हवं आहे ते देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात. खरं तर आपल्या सर्वांच्या पाठीमागं बाप्पांचा आशीर्वाद असतो, बाप्पांचं बळ असतं, त्यामुळेच असे कार्यक्रम करण्याची एक ऊर्जा आपल्यामध्ये येते. मग कोविड सारखा प्रसंग असो, स्वाईन फ्लू सारखा प्रसंग असो, महाराष्ट्रात आलेला भूकंपासारखा एखादा प्रसंग असो, अशा प्रसंगामध्ये सर्वप्रथम जो धावून जातो तो गणपती मंडळाचा कार्यकर्ता असतो. आणि अशी एक कार्यकर्त्यांची मोठी फळी ही आपल्या तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून काम करते. मी आपल्या या गणेशोत्सव मंडळाच्या रौप्य महोत्सवी आपलं जे वर्ष आहे, शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष, म्हणजे सव्वाशे वर्ष ही आपल्या गणपती मंडळाला झाली आहेत. एक मोठी परंपरा ही आपल्या मंडळाच्या माध्यमातून आहे आणि असंच आपलं काम हे वृद्धिंगत होत जावं. आपल्या मंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्याची शृंखला संस्था आपल्याशी जोडलेल्या गेलेल्या आहेत. कृष्णकुमार गोयलांसारखे का आपल्याकडे स्वागताध्यक्ष आहेत, त्यामुळे आपल्या मंडळाच्या माध्यमातून भविष्यात सामाजिक कार्याचा जो डोंगर आहे हा असाच उत्तरोत्तर वाढत जावो अशा शुभे शुभेच्छा आणि सदिच्छा मी या निमित्ताने देतो आणि आपल्या मंडळाच्या माध्यमातून.
जय गणेश. आज आपल्या तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मानाचा चौथा गणपती ह्याचा शतकोत्तर रौप्य महोत्सव आहे. ह्या शतकोत्तर रौप्य महोत्सवामध्ये वर्षभरात अनेक समाजाला उप उपकृत असे कार्यक्रम या मंडळाने घेतले. आज रक्तदान शिबिर म्हणजे जे दान करण्याची जी सवय आज ह्या मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता रक्तदान असेल, घाम असेल, आपलं धन असेल, जेवढं तन मन धन अर्पून एकशे पंचवीस वर्ष ह्या गणपती बाप्पाची असणारी सेवा तो करतोय आणि आज त्याची जी उंची आज संपूर्ण जगाच्या नकाशावर हा जो उत्सव गेला त्याच्यात ह्या हजारो कार्यकर्त्यांचा समर्पित भाव आणि येणारा उत्सव हा सत्तावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर आहे. हा येणारा उत्सव हा न भूतो आणि भविष्यात होईल. या उत्सवाला या तुळशीबाग मंडळाचे अध्यक्ष विकास पवार, विनायक कदम, नितीनजी पंडित या आणि त्यांच्या सर्व टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो. येणारा गणपती बाप्पाचा उत्सव सत्तावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर हा विघ्नहर्त्याचा उत्सव न भूतो ना भविष्यती असा उत्साही आनंदी वातावरणात साजरा हो ही त्यांना मनोपणे शुभेच्छा देतो. जय गणेश. आज या गणपती बाप्पाचा उत्सव आहे ज्याचा आनंद वाढवण्याचं, द्विगुणित करण्याचं आणि जी ग बुद्धीचा देवता आहे तो संगीताची साधना, चौदा विद्यान चौसष्ट कलेचा आवडता गणपती बाप्पाचा ज्या चौसष्ट कला आवडतात त्याच्यात ही वाद्यची जी कला आहे त्या रुद्रांगाची सेवा त्या गणपती बाप्पाच्या चरणी वर्षानुवर्ष होती. ही अशीच सेवा गणपती बाप्पांनी त्यांच्याकडनं कायम करून घ्यावी आणि साधनेच्या संगीताच्या माध्यमातून देवाच्या जवळ आपल्याकडे लवकर जाता येतं. ह्या रुद्रांगाच्या तल्लीन आवाजात आपण बाप्पाच्या लवकरात लवकर त्याच्या सानिध्यात जाऊ आणि आपला हा उत्सव, हा गणपती बाप्पाचा उत्सव आणि या ढोल ताशा पथक रुद्रांग यांच्या माध्यमातून या उत्सवाचा आनंद द्विगुणित व्हावं ही गणरायाचरणी प्रार्थना करतो. जय.
नमस्कार, माझं नाव केतन देशपांडे, संस्थापक अध्यक्ष श्री गजलक्ष्मी ट्रस्ट. आज मानाचा चौथा तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्ट यांनी जो शतकोत्तर रौप्य महोत्सवीनिमित्त जो कार्यक्रम घेतलेला होता रक्तदानाचा, त्याला सर्वांनी मिळून खूप चांगल्या प्रकारे उत्स उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ह्याच्यात एक नोंद करावीशी अशी वाटते की याच्यात महिलांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि आज ते सगळ्यात महत्त्वाचं होतं. ज्या प्रकारे हा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष सुरू झालेला आहे, मंडळ ज्या प्रकारे विविध प्रकारचे कार्यक्रम घेत आहेत, जे सामाजिक आहेत आणि त्यांनी एक नवीन पायदंडा पाडलेला आहे, त्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आणि येणाऱ्या वर्षात अजून नवीन नवीन कार्यक्रम होतील याचा आम्हाला सगळ्यांना नक्कीच अभिमान वाटणार आहे.
नमस्कार, मी अमर भालेराव, रुद्रांग वाद्यवृंद ट्रस्ट संस्थापक. आज इथं एक गोष्ट गोष्टीचा मी उल्लेख करतो की मानाचा चौथा महागणपती तुळशीबाग मंडळ जे आहे ते खऱ्या अर्थानं आम्ही सर्वच पथकांनी, जे काही सहयोगी पथकं आहेत, संस्था आहेत, मंडळ आहेत, हे आम्ही आमचं मंडळ आहे आणि आम्ही इथले कार्यकर्ते आहोत या हा समज ठेवून आम्ही इथं मी असं म्हणणार नाही की काही खूप मोठं काम केलेलं आहे, ही सांघिक कामगिरी आहे. त्याचा आपण इथं मूर्त स्वरूप बघतोय की साडेपाचशे प्लस आपण इथं बॅग्स आज ब्लडच्या कलेक्ट करू शकलेलो आहे. मोठा आकडा आहे आणि एकजूट अशीच पुढे कायम राहणार आहे.
तुळशीबागसोबत आम्ही कनेक्ट झालेलो आहोत आणि कायमस्वरूपी राहणार आहोत. Thank you, धन्यवाद.
एक येतं.
जय गणेश. मी तुळशीबाग मंडळाचा अध्यक्ष विकास पवार. जे काय आज आपलं शतकरौप्य महोत्सव वर्षाची सुरुवात झाली ती आपली जानेवारीपासून झाली. आम्ही त्यावेळी तीन कार्यक्रम घेतले. लालबागच्या राजाचे अध्यक्ष बाळासाहेब कांबळे हे आपल्या बोधचिन्हाचं ओपनिंगसाठी आलते. त्यानंतर जे कार्यक्रम चालू आहेत आपल्या आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी पंचवीस ते सव्वीस कार्यक्रम झाले. तेव्हापासून आपण पंचवीस ते सव्वीस कार्यक्रम झाले. असेच कार्यक्रम आपले एकतीस डिसेंबरपर्यंत चालणार आहेत. हे आपण एक हजार एकशे प पंचवीसावं वर्ष हे आपण पूर्ण वर्षभर साजरे करणार आहोत. आणि आपल्याला आपल्या मंडळाचे कार्यकर्ते, पथकाचे कार्यकर्ते सगळे आपलं मंडळ असल्यागत, पथक जरी असले तरी ते आपलं मंडळ असल्यागत आपल्याला आमच्या बरोबरीने काम करतं. कारण की पथक आणि मंडळ हे नाणी दोन्ही एकाच नाण्याची दोन्ही बाजू आहेत. त्यामुळं पथक पण तेवढंच प्रेम देतात मंडळावरती, मंडळ पण त्यांच्यावर एवढंच प्रेम देतं. अजून काय सांगायचं, मंडळाने त्यांच्या मंडळासाठी ते एवढं योगदान दिलं. मंडळासाठी सकाळी दहा नऊ वाजल्यापासून ते आत्ता साडेपाच वाजेपर्यंत सगळी पथकाची मुलं मुली सगळे थांबून मंडळासाठी एवढं प्रेम देतात. हेच आमच्यासाठी बाप्पा त्यांच्याकडनं ते सगळं करून घेतो, आमच्याकडनंही करून घेतो. आमच्यात जी काय एनर्जी ती कामाची एनर्जी ती सगळी बाप्पा देतो. जय गणेश.
मंगलमूर्ती मोरया. पुणे नगरीतील मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग गणपती उत्सव मंडळ ट्रस्ट यंदाच्या वर्षी एकशे पंचवीसावा म्हणजे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करीत आहे. खऱ्या अर्थानं जानेवारी दोन हजार पंचवीसपासनं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाची सुरुवात झाली. गणेश टिळक स्मारक मंदिर येथे तीन दिवसाचा कार्यक्रम घेतला. लालबाग राजाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब कांबळे यांच्या शुभ हस्ते आपल्या बोधचिन्हाचं अनावरण झालं आणि त्यानंतर मंडळाने प्रत्येक महिन्यामध्ये एक कार्यक्रम असं जो सुरुवात केली ते आज आपण इथं बघतोय. तीन ऑगस्ट म्हणजे एक ऑगस्टला लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी असते आणि ह्या लोकमान्य टिळकांना अभिवादन करण्यासाठी एक रक्तदान करण्याची संकल्पना आम्ही पुढे आणली आणि या संकल्पनेला पुणे शहरातील ढोलताशा पथकांनी उत्स्फूर्तपणे साथ दिली. कारण आजच्या या रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ साडेपाचशेच्या वर तरुण तरुणींनी आपला उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. खरं तर आपण म्हटलो जातो की तरुणाई कुठं चालली आहे, परंतु मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या ह्या ढोलताशा पथकातील तरुण तरुणाई आपली संस्कृती परंपरा जपत सामाजिक ते सामाजिक भान पण जपतीये. कारण ह्या तुळशीबाग मंडळाच्या आव्हानाला ह्या तरुण तरुणींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि जवळजवळ साडेपाचशेच्या वर या सगळ्यांनी मिळून रक्तदान केलं. तुळशीबाग मंडळ आपल्या सगळ्यांना माहिती मानाचा चौथा गणपती असून सुद्धा वर्षभर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करीत असतं.
यावर्षी पण रक्तदान शिबिर तर घेतलंच घेतलं, पण त्याचबरोबर तुळशीबाग बाप्पाची सेवेरूपी कार्य करणारे आमचे ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मानसुद्धा आज इथे संपन्न झाला. यामध्ये बरेच आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते आणि त्यांनी या तुळशीबाग मंडळाच्या नावलौकिकामध्ये भर टाकण्याचा जो त्यांच्या यथाशक्तीपर्यंत प्रयत्न केला आहे त्याला आम्ही आज अभिवादन केलं. स्वरूपवर्धिनी ही संस्था सामाजिक क्षेत्रात काम करते. कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र चऱ्होली येथे त्यांनी नुकतंच सुरू केलं आहे आणि ज्यांच्या तरुण तरुणींना व्यावसायिक प्रशिक्षण देण्याचं, विनामूल्य व्यावसायिक प्रशिक्षण देण्याचं काम ही संस्था करते आणि या संस्थेला तुळशीबाग मंडळाने एक लाख पंचवीस हजाराचा मदत निधी आज इथे संपन्न केला आहे. या आजच्या कार्यक्रमाला आमदार हेमंत भाऊ रासने, पुणे शहर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माननीय धीरजजी घाटे, विविध मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी, कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष माननीय श्रीकांतजी शेटे आदी मान्यवर सगळे उपस्थित होते आणि सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, पुणे शहरातील पथकातील वादकांनी हा आजच्या कार्यक्रमाला येऊन त्याची शोभा वाढवण्याचं काम केलं. मला परत एकदा सर्वांचं तुळशीबाग मंडळाच्या वतीनं आभार मानायचं आहे की एक सामाजिक, खरं तर रक्तदानासारखं श्रेष्ठ दान नाही आपल्याला सांगितलं जातं आणि ह्या रक्तदानाचं एक वैशिष्ट्य आहे. ह्या रक्तदानामध्ये रक्तदात्याला कुठल्याही भेटवस्तूचं आमिष दाखवलं नाही, कारण आपण सध्या बघतो काही लोक काहीतरी गिफ्ट ठेवून रक्तदानाला प्रोत्साहित केलं जातं, परंतु इथं येणारा प्रत्येक आमचा कार्यकर्ता, वादक आणि तुळशीबागेतील व्यापारी वर्ग हा स्वयंस्फूर्तीने या आजच्या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झाला. त्यामुळे त्यांचं मला मनापासून त्यांचा अभिमान आहे, त्यांच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि असाच सामाजिकचा हा मायमेरू आता आपल्याला माहिती पंधरा वीस दिवसावरती गणेशोत्सव आला आहे आणि ह्या गणेशोत्सवाची नांदी मला वाटतं ही आजपासून सुरू झाली आहे. या पुणे शहरामध्ये हे अत्यंत उत्साहाचं वातावरण आजच्या या रक्तदान शिबिरामध्ये झालं आहे असं मला वाटतं. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
झाडे सर आधी तुम्ही आधी आलाय.